पोल हा एक फ्रॉड आहे एक्झिस्ट पोल हा एक फ्रॉड असा हरियाणामध्ये काँग्रेस का काँग्रेस साठच्या वर जागा जिंकली असा एक्झिस्ट पोल होता वर काय झालं आपण पाहिलं लोकसभेला चारस पार चार सो पार अशा प्रकारचे एक्झिट पोल तयार करून घेतले होते काय झालं आपण पाहिलं लोकांनी मतदान केलेलं आहे मतदान गुप्त असत हे सगळ्यांना माहीत आहे तरी काही लोक हे उपद्रप करतात आणि गोंधळ वाढवण्याचा प्रयत्न करतात महाविकास आघाडी महाराष्ट्रात सव्वीस तारखेला सत्तेवर येत आहे तेवीसला निकाल लागतील सव्वीसला सरकार स्थापन करू तेवीस तारखेलाच संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू शकतो महाविकास आघाडीला एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा आमच्या एकत्रित एक निवडून येत आहेत त्याच्यामुळे ह्या एक्झिट पोलवरती कोणी विश्वास ठेवू नये हे भारतीय जनता पक्ष मिंदे गट एक फार मोठं षडयंत्र आहे आतापर्यंत कोणते एक्झिस्ट पोल खरे ठरले हा एक संशोधनाचा विषय भाजपमध्ये जास्त जास्त म्हणजे भाजपला झालं अर्थाने बघा सत्तेच्या चाव्या येतात की फक्त कुलूप येत आहे हा हे आता परवा बहात्तर तासांनी ठरेल ना बहात्तर तासांनी ठरेल प्रचंड पैसे त्याने वाटलेले आहेत पैशाचा पाऊस पाडलेला आहे यंत्रणांचा गैरवापर केला आहे तरीसुद्धा ही निवडणूक जी आहे ही पैशापेक्षा पैशा महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान महाराष्ट्र धर्म या विषयावर लढली गेलेली निवडणूक